आतिश हा जितेंद्र, नीतू सिंग, ओम शिवपुरी यांच्या भूमिका असलेला एक छान असा कौटुंबिक आणि संघर्षमय किंवा रहस्यमय म्हणता येईल असा चित्रपट, जो माझ्या चांगला स्मरणात राहिला. 23 फेब्रुवारी 1979ला हा चित्रपट पहिल्यांदा प्रदर्शित झाला होता. म्हणजे आता त्याला 44 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सगळ्यांच्याच सुंदर अशा भूमिका, कौटुंबिक वातावरण, त्याच्याच जोडीला रहस्य, अशा सगळ्यांची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातली सुंदर अशी गाणी, रवींद्र जैन यांचं अफलातून संगीत, दिग्दर्शक अमरीश सहगल यांचं दिग्दर्शन आणि एकंदर चित्रपटातलं निसर्गरम्य वातावरण, या सगळ्याचा मला खूपच हा चित्रपट आवडलेला होता. पंढरपूरच्या अकबर टॉकीजला हा चित्रपट मी बघितल्याचं मला चांगलंच आठवतं आणि पूर्ण चित्रपटाची अजूनही.